पुण्याचे फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी आज पक्ष सदस्यत्वाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. त्यावरती मनसे प्रमुख राज ठाकरे यांचं पुण्यातील मनसैनिकांना आवाहन आहे. मनसैनिकांना त्यांनी सांगितलेलं आहे की वसंत मोरे यांच्याबद्दल प्रतिक्रिया देणं टाळलं पाहिजे, कोणीही प्रतिक्रिया देऊ नये अशा पद्धतीचा आदेश आता मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी दिलेले आहेत. मंडळी, ही अत्यंत महत्त्वाची आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे. पुण्यातील फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय आणि त्यावरती पुण्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अधिकाऱ्यांनी, सदस्यांनी कुठलंही भाष्य करू नये अशा पद्धतीचे आदेश राज ठाकरे यांनी दिलेले आहेत. बघूयात काय घडलेलं आहे, नेमकं काय म्हणणं होतं वसंत मोरे यांचं.
इथून पुढे मी अजून कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाहीये. माझी जी काय भूमिका असेल ते पुणेकर माझे मायबाप आहेत, ज्यांनी मला एक स्थान दिलेलं आहे त्यांच्या मनामध्ये. पुणे शहरातले पुणेकर ठरवतील की वसंत मोरेने भविष्यात काय करायचं. पुणेकर म्हटले वसंत मोरेने लढायचं तर शंभर टक्के वसंत मोरे एकटा लढणार आणि तो पुणेकरांसाठी लढणार. पुणेकर म्हटले की नाही थांबायचं, मी थांबणार. निवडणूक लढवणं हा काय माझा गुन्हा आहे का? जर माझी पक्ष संघटना मला शहरामध्ये वाढवायची असेल तर निवडणूक लढली गेली पाहिजे. आणि पक्ष संघटना जर मोठी होत नसेल, काही लोक शहरामधील निवडणूक आपण लढवली नाही पाहिजे. कशा करता तुम्ही निगेटिव्ह अप्रोच करता, कशा करता तुम्ही निगेटिव्ह अहवाल साहेबांपर्यंत पाठवता? माननीय राजसाहेबांकडे सुद्धा मागच्या महिन्यामध्ये वेळ मागितली होती की साहेब मला पुणे शहराच्या लोकसभेसंदर्भात मला बोलायचंय, परंतु साहेबांनी सुद्धा मला त्या संदर्भामध्ये बोलले नाहीत. आणि मला वाटतं की जर अशा पद्धतीने पुणे शहरामध्ये जर राजकारण होणार असेल तर मग अशा लोकांमध्ये न राहिलेलं बरं.
तर गेल्या काही दिवसांपासून वसंत मोरे हे पुण्यातील मनसेचा प्रमुख चेहरा म्हणून ओळखले जात होते, परंतु गेल्या काही महिन्यांपासून पक्षातील इतर पदाधिकाऱ्यांकडून मिळत असलेल्या वागणुकीमुळे वसंत मोरे हे नाराज असल्याच्या बातम्या येऊ लागलेल्या होत्या. मंडळी, आपल्याच पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकांना आणि कार्यक्रमांना आमंत्रित केलं जात नव्हतं, डावललं जात होतं अशी खंत वसंत मोरे यांनी अनेकदा बोलून दाखवलेली होती. त्याचबरोबर वसंत मोरे हे पुण्याची पसंत असल्याचं असंख्य मनसैनिकांनी यावेळी देखील याआधी देखील अनेकदा बोलून दाखवलेलं होतं. त्यांच्या सहकारी असलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांनी देखील वसंत मोरे हे पुण्याची पसंत असल्याचं बोलून दाखवलेलं होतं. अखेर आज त्यांनी सोशल मीडियावरून मनसेला रामराम ठोकत असल्याचा निर्णय जाहीर केला. पुण्यातल्या राजकीय वर्तुळात वसंत मोरे यांना तात्या या नावानं ओळखलं जायचं. तात्यांच्या राजीनामाने राजीनामा दिल्यामुळे मनसेच्या अंतर्गत गोटामध्ये प्रचंड मोठा भूकंप झाल्याचं बोललं जात आहे. वसंत मोरे यांनी पक्ष सोडल्यानंतर मनसेचे अनेक स्थानिक पदाधिकारी त्यांच्यासोबत जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. वसंत मोरे यांनी राजीनामा दिल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली आणि यावेळेस त्यांनी मनसेच्या अनेक पदाधिकाऱ्यांना राजीनामे दिल्याचं देखील सांगण्यात येत आहे. तर मंडळी, आतापर्यंत मनसेच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी फेसबुक आणि व्हॉट्सअपवर माझ्याकडे राजीनामे पाठवले आहेत, पण मी कुणावरही पक्ष सोडण्याची सक्ती केलेली नाही आहे असं ते म्हणतात. हा वसंत मोरेवर झालेला अन्याय आहे असं त्यांना वाटतंय. तरीही मी या सगळ्यांना कुणीही पक्ष संघटना सोडू नका असं सांगितलेलं आहे. यापुढे पक्ष सोडायचा की नाही हा त्यांचा वैयक्तिक निर्णय असल्याचं वसंत मोरे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. पुण्यातील मनसेच्या कार्यकारिणीची राज ठाकरेंना चुकीचा रिपोर्ट दिलाय असं समोर येत आहे. पुण्यातल्या मनसेच्या कार्यकारिणीने राज ठाकरे यांना चुकीचा रिपोर्ट दिला असं सांगण्यात येत आहे. वसंत मोरे या पत्रकार परिषदेत म्हटलेले आहेत. वसंत मोरे यांनी मनसेच्या पुणे शहर कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांवरती गंभीर असे आरोप केलेले आहेत. पुण्यातील मनसेच्या काही नेत्यांनी राज ठाकरे यांच्याकडे चुकीचे अहवाल पाठवले असं त्यांचं म्हणणं आहे. मनसे पुणे लोकसभा मतदारसंघात लढू इच्छित नाही ही धक्कादायक बाब आहे. पुण्यात मनसेची ताकद नाही असं वातावरण पक्षाच्याच नेत्यांनी तयार केलं आहे. राज ठाकरे पुण्यात आले होते त्यापूर्वी काही नेत्यांनी शाखा अध्यक्षांच्या मीटिंग्ज घेतल्या होत्या. त्यांना सांगण्यात आलं की राज ठाकरेंनी तुमची मीटिंग घेतली तर त्यांना सांगा शहरात जेमतेम वातावरण आहे, मनसेने निवडणूक लढवण्यासारखं वातावरण नाही असं यावेळेस सांगण्यात आलं. तर मनसे सैनिकांनी पुण्याची लोकसभा निवडणूक लढवायची आहे पण नेत्यांना नाही, त्यामुळे मनसेच्या काही नेत्यांकडून मुंबईला राज ठाकरेंना चुकीचा अहवाल पाठवण्यात आला असं यावेळेस सांगण्यात आलेलं आहे आणि असा आरोप यावेळेस वसंत मोरे यांनी केलेला आहे. पुण्यातील महाराष्ट्र सैनिक मला लाईक करतात, इतर नेत्यांना लाईक करत नाहीत, हीच त्यांची खरी अडचण आहे असं यावेळेस वसंत मोरेंनी म्हटलं. मी पुण्याचा शहराध्यक्ष असताना पक्ष संघटना वाढवली, तीच संघटना आता संपवण्याचं काम मनसेच्या स्थानिक नेत्यांकडून सुरू असल्याचं वसंत मोरे यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींवरती राज ठाकरे यांनी अत्यंत महत्त्वाचं आवाहन किंवा अत्यंत महत्त्वाचा आदेश ह्या पुणे मनसे सैनिकांना केलेला आहे की वसंत मोरे यांच्याबद्दल बोलणं तुम्ही टाळलं पाहिजे, त्यांच्याबद्दल कुणी बोलू नये, अशा पद्धतीचं बातमी आत्ताच समोर आलेली आहे. आणि त्यामुळे आता इथून पुढे वसंत मोरे आणि यांच्यामध्ये काही परत चर्चा होते की काय, किंवा वसंत मोरे हे त्यांना जो नाराज ते ज्यामुळे आहेत ती नाराजी त्यांची दूर केली जाते की नाही हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.